विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, पुणे वनरक्षक भरतीसाठी या ठिकाणी मैदानी चाचणीसाठी यादी जाहीर झालेली आहे. सोबतच संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग उपवन संरक्षक पुणे वन विभाग पुणे, बघू शकता सेनापती बापट मार्ग, बघू शकता हे या ठिकाणी कॉलेज दिलेले आहे, कॉलेज समोर पुणे या ठिकाणी हा ऍड्रेस देण्यात आलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, प्रादेशिक निवड समिती पुणे वनवृत्त वनरक्षक गट क पदभरती सन 2023 प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि हा व्हिडिओ बघण्या अगोदर ही लिस्ट तुम्हाला कुठे भेटेल मी संपूर्ण व्हिडिओच्या पुढे तुम्हाला सांगणार आहे. आज या ठिकाणी 18 तारीख, या ठिकाणी आज 19 तारीख आहे, परंतु हे 18 तारखेला केलेले प्रसिद्ध आहे, या ठिकाणी तयार केलेले आहे परिपत्रक, परंतु 19 तारखेला या ठिकाणी प्रसिद्ध केलेले आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला यादी जाहीर झालेली ही यादी कुठे भेटेल पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सोबतच तुम्ही या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा मुलांना सर्वांना एक गोष्ट सांगायची की तुमची या ठिकाणी कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणी पुणे जिल्ह्यासाठी सांगत आहे, पुणे ग्राउंडचं सांगत आहे, एकाच दिवशी सर्व होणार आहे. कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि धाव चाचणी एकाच दिवशी होणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता, वन विभागातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील वनरक्षक या पदेकरिता 8/6/2023 रोजी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीस अनुसरून विहित मुदतीत बघू शकता अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची TCS icon मार्फत या ठिकाणी बघू शकता ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा 2/8/2023 ते 11/8/2023 या कालावधीत घेण्यात आली. सदर परीक्षेचा वनवृत्तवार निकाल वन विभागाने संकेतस्थळ www.mahaforestgovernment.in यावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर हा महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला सांगितला आहे. त्याच्यानंतर बघू शकता दुसरा पॉईंट, वनरक्षक गट क पदाकरिता उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांच्या आधारे वनवृत्तावार या ठिकाणी यादी देखील या ठिकाणी आपला गव्हर्नमेंटच्या यादीवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 54+ सर्वांचं ग्राउंड होणार आहे. तर स्क्रीनवरती बघू शकता 45% पेक्षा जास्त गुण असलेल्या उमेदवारांना बघू शकता 29/1/2024 ते 2/2/2024 या कालावधीत मूळ कागदपत्रे तपासणी, शारीरिक पात्रता तपासणी आणि धावण्याच्या चाचणीसाठी बोलवण्यात येत आहे. कधीपासून कधीपर्यंत तर 29 तारखेपर्यंत, 2 तारखेपर्यंत, म्हणजे 29, 30, 31, 1, 2 म्हणजे 5 दिवसामध्ये ही संपूर्ण प्रोसेस कंप्लीट केली जाणार आहे. सोबत पात्र उमेदवारांची बघू शकता यादी परिशिष्ट जोडली आहे. याबाबत संबंधितांवर ईमेलवर देखील कळवण्यात आलेले आहे, म्हणजे ईमेल देखील आलेले असणार. तर 45% पेक्षा जास्त गुण म्हणजे 54 प्लस ज्यांना गुण आहेत त्यांनी सर्वांनी तिथं हजर राहायचं आहे. उमेदवारांना कागदपत्रे तपासणीसाठी शारीरिक पात्रता आणि धाव चाचणीकरिता उपस्थित राहण्याबाबत वेळापत्रक तसेच मूळ जाहिरातीतील परिशिष्ट बघू शकता 14, 15 सोबत जोडले आहेत. म्हणजे या ठिकाणी ही सर्व माहिती तुम्ही जाहिरातीवर बघून घ्यायची आहे, एकाच दिवशी होणार आहे.
तर या ठिकाणी बघू शकता, हे पॉईंट तुम्ही जे महत्त्वाचे पॉईंट आहेत तेच फक्त मी तुम्हाला सांगणार आहे. ही यादी कुठे भेटेल हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर खाली देखील या ठिकाणी बघू शकता, खाली काय दिलेलं आहे 29 तारखेपर्यंत या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव, या ठिकाणी जन्मतारीख, जेंडर दिलेलं आहे मेल फिमेलचं आणि या ठिकाणी कॅटेगरी दिलेलं आहे. या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन आहे की नाही ते दिलेले आहे आणि या ठिकाणी बघू शकता काय या ठिकाणी तुम्ही हँडिकॅप वगैरे आहेत का ते दिलेले आहे आणि या ठिकाणी डायरेक्टली तुमचे मार्क देण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी तुमचे या ठिकाणी नाव बघून घ्यायचे, सरळ तुमचे बघून घ्यायचे. त्याच्यानंतर तुमची कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणी कोणत्या दिवशी आहे या ठिकाणी तारीख बघून घ्यायची आहे. बघू शकता या ठिकाणी तारीख दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती, तारीख 29/1/2024 सकाळी 5 वाजता. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इतर वन विभागाने या ठिकाणी 6 वाजता 7:30 वाजता बोलवले आहे, परंतु पुणे वन विभागाने या ठिकाणी 5 वाजता सकाळी 5 वाजता तुम्हाला या ठिकाणी मैदानी चाचणीसाठी सर्व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन, शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणीसाठी बोलवले आहे. साधारणतः तुमच्या या ठिकाणी हे 5ला मैदानी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर साधारणतः तुमचे 6च्या दरम्यान तुमच्या या ठिकाणी रनिंग होईल आणि सकाळीच रनिंग चांगली, उन्हामध्ये चांगली नाही. तर हा PDF तुम्हाला YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही ऑन करा.